राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 हे अभियान राबवण्याचा जो शासन निर्णय आहे तो दिनांक 26 जुलै 2024 रोजी निर्गमित झालेला आहे. या शासन निर्णयामध्ये जे बक्षीस कशा पद्धतीने आहे त्याची आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. पारितोषिके बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्र, तर यामध्ये शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा सर्व रक्कम जी आहे ती लक्षामध्ये आहे, लाखामध्ये आहे. बक्षिसांचा क्रम URC तालुका दर्जा स्तरीय बक्षिसांची रक्कम पहिलं 3 लाख, दुसरे 3 लाख, तिसरे 1 लाख, एकूण 6 गुणिले 19 114 लाख. जिल्हास्तरीय मुंबई शहर 1 जिल्हा आणि मुंबई उपनगर 1 जिल्हा, पहिलं बक्षीस 11 लाख, दुसरं 5 लाख, तिसरं 3 लाख. मनपास्तरीय पहिले बक्षीस 21 लाख, दुसरे 15 लाख, तिसरे 11 लाख. उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनाच्या शाळा बक्षिसांचा क्रम URC तालुका दर्जा स्तरीय बक्षिसांची रक्कम पहिले 3 लाख, दुसरं 2 लाख, तिसरं 1 लाख. जिल्हास्तर मुंबई शहर आणि मुंबई उपनगर एक एक जिल्हा, पहिले 11 लाख, दुसरे 5 लाख, तिसरे 3 लाख. मनपास्तरीय 21 लाख, दुसरं 15 लाख, तिसरं 11 लाख. त्यानंतर पुढचं वर्ग अ वर्ग ब च्या महानगरपालिकांचे कार्यक्षेत्र, शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा. पुन्हा तालुका दर्जा पहिलं बक्षीस 3 लाख, दुसरं 2 लाख, तिसरं 1 लाख. जिल्हास्तरीय पुणे मनपा, पिंपरी चिंचवड मनपा कार्यक्षेत्र 1 जिल्हा, ठाणे मनपा, नाशिक मनपा, नागपूर मनपा 1 जिल्हा, पहिला 11 लाख, दुसरं 5 लाख, तिसरं 3 लाख. मनपास्तरीय 21 लाख पहिलं, दुसरं 15 लाख, तिसरं 11 लाख. उर्वरित सर्व व्यवस्थापनांच्या शाळा तालुका दर्जा पहिलं 3 लाख, दुसरं 2 लाख, तिसरं 1 लाख. जिल्हास्तरीय पहिलं 11 लाख, दुसरं 5 लाख, तिसरं 3 लाख. मनपास्तरीय 21, 15 आणि 11 लाख, पहिलं, दुसरं, तिसरं अनुक्रमे. उर्वरित महाराष्ट्र यामध्ये शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा तालुकास्तरीय बक्षीस पहिलं 3 लाख, दुसरं 2 लाख, तिसरं 1 लाख. जिल्हास्तरीय पहिलं 11 लाख, दुसरं 5 लाख, तिसरं 3 लाख. विभागस्तरीय बक्षिसांची रक्कम पहिला 21 लाख, दुसरं 15 लाख, तिसरं 11 लाख.
उर्वरित इतर व्यवस्थापनांच्या शाळा तालुकास्तरीय पहिलं 3 लाख, दुसरं 2 लाख, तिसरं 1 लाख. जिल्हास्तरीय पहिलं 11 लाख, दुसरं 5 लाख, तिसरं 3 लाख. विभागस्तरीय बक्षीस पहिलं 21 लाख, दुसरं 15 लाख, तिसरं 11 लाख. राज्यस्तरीय पारितोषिक शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा. आता राज्यस्तरीय जे बक्षीस आहे यामध्ये पहिलं बक्षीस आहे 51 लाख, दुसरं 31 लाख, तिसरं 21 लाख. त्यानंतर उर्वरित सर्व व्यवस्थापनांच्या शाळा बक्षिसाची रक्कम पहिलं बक्षीस 51 लाख, दुसरं 31 लाख, तिसरं 21 लाख. तर या पद्धतीने हे पारितोषिक असणार आहे. आपल्या शाळेला सुद्धा हे पारितोषिक मिळवण्याकरिता सर्व शासन निर्णय आणि त्यामध्ये कशा पद्धतीने भाग घ्यायचा त्याची देखील माहिती आपण पुढं बघणार आहोत.